संपन्न झाली. त्या बैठकीला प्रामुख्याने उपस्थित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते आणि या नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सन्मान्य वाघमारे साहेब, शादन बाबी, सुभाष बापू, आमचा देवाभाऊ, नारायण भाऊ, अरुण भाऊ, मंजूताई, सगळे सन्मान्य तुमचे विलास भाऊ आहे, जीवनभाऊ गायकवाड, सगळे आमचे मनसेचे भरत शेठ, सगळे सहकारी या ठिकाणी आज उपस्थित आहेत. अनेक भागातील नागरिक किंवा संघटनेचे देखील पदाधिकारी या बैठकीला त्यांच्या अडचणी मांडण्याकरता या ठिकाणी उपस्थित राहिले. नगरपालिकेचे चीफ ऑफिसर आणि पाणी पुरवठा असेल, विद्युत विभाग असेल, बांधकाम विभाग असेल, या सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांना घेऊन मागच्या महिन्यामध्ये संपूर्ण शहराचा कामांच्या संदर्भात आणि नागरिकांच्या अडचणी जाणून घेण्याकरता आम्ही दौरा आयोजित केला आणि त्यामध्ये लेखी स्वरूपात नागरिकांनी ज्या काही तक्रारी आमच्याकडे दिल्या त्या तक्रारीच्या संदर्भामध्ये आपण कुठल्या कुठल्या कामांमध्ये कारवाई केली, कुठली कामं आपण पूर्ण केली, ही संपूर्ण माहिती या ठिकाणी आज बैठकीमध्ये चीफ ऑफिसर आणि संपूर्ण अधिकाऱ्यांकडनं या ठिकाणी घेतली. या अगोदर मागच्या काही दिवसापूर्वी जिल्हाधिकारी यांच्याकडे देखील काही कामांच्या संदर्भात बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये भांगरवाडीचा पूल या कामाचं देखील आपण कशा पद्धतीनं काम सुरू करता येईल किंवा तिथल्या नागरिकांना जी जागा आपल्याला संपादित करायची आहे त्यांचा मोबदला कसा देता येईल त्याबाबत जिल्हाधिकारी यांनी देखील सूचना दिल्या. त्याची कारवाई करण्याचे 28 फेब्रुवारीपर्यंत त्यांनी मुदत दिली होती, परंतु अधिकारी टाउन प्लॅनिंगचे ज्या ठिकाणी आहेत त्यांनी देखील त्यामध्ये कुठंतरी काम कुचारपणा केला आहे असं तरी आज आमच्या निदर्शनास येते. कारण 28 फेब्रुवारीपर्यंत काम सुरू करायचं अशा पद्धतीने सूचना दिल्या. त्या संदर्भात ठेकेदारांनी देखील नगरपालिकेला काही पत्रव्यवहार केले. चीफ ऑफिसर असेल, TLR madam असेल, म्हणजे ज्याला आपण भूमी अभिलेख म्हणतो, त्या मॅडमकडनं देखील काही कागदाची किंवा तिथल्या लेआउटची मागणी संबंधित अधिकाऱ्यांनी केली होती. परंतु मला एवढंच माहीत आहे की शासकीय किंवा नगरपालिका इतर अधिकाऱ्यांचे कागदी घोडे जे काय रंगवायचे, जे काय पळवायचे ते त्यांचं काम आहे, त्यांनी ते पूर्ण करायला पाहिजे. नगरपालिकेनं जर भांगरवाडीच्या पुलाचं काम 10 तारखेच्या आत चालू केलं नाही तर मी नगरपालिकेच्या चीफ ऑफिसरच्या समोर सांगतो, मी नगरपालिकेला टाळं ठोकल्याशिवाय राहणार नाही. कारण आमच्याकडनं प्रशासकीय किंवा जिल्हाधिकारी सरकारकडनं जी काय मदत पाहिजे ती मदत देण्याचा आम्ही निश्चित केले असताना जर आपण जाणीवपूर्वक दिवस ढकलायचं काम किंवा कारणं काढून जर आमच्या पुढं मांडत असतील तर ते आम्हाला सहन होणार नाही किंवा आम्ही ती कारणं ऐकायला आता रिकामी नाही. दुसरं, आपल्या खंडाळाच्या भागामध्ये पूर्वी 2011-12मध्ये काही मालकी जागा होती, त्यावर ते शाळेचं आरक्षण होतं, त्यात जवळपास 7.5-8 कोटी रुपये त्या जमीन मालकाला देऊ केलेत. वरचे राहिले 5 ते 6 कोटी रुपये जे आहेत ते सुद्धा आपण तात्काळ त्या मालकाला द्या आणि जागा ताब्यात घ्या, असे सुद्धा निर्देश किंवा आदेश जिल्हाधिकारी साहेबांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले. त्यातही काही काही कारणं त्यांनी या ठिकाणी काढलीत, परंतु ही जाणीवपूर्वक कारणं काढायचं काम सुरू आहे हे मात्र नक्कीच या ठिकाणी मला नमूद केलं पाहिजे. जी कामं जिल्हाधिकारी सांगतायत किंवा जे आदेश देत आहेत त्या आदेशाचं पालन यांना होत नसेल आणि जर कुणी इथं राजकारण करत असेल तर ते राजकारणसुद्धा आम्ही खपवून घेणार नाही. मी 10 तारीख त्याला देखील लिहिले, कुठल्याही परिस्थितीत खंडाळ्यामधली जागा ही आपण आपल्या नगरपालिकेच्या ताब्यात घ्या. त्या जागेचं अवॉर्ड झालेलं असताना सुद्धा जर मुद्दामून कुणी त्यामध्ये राजकारण करत असेल तर ते नक्कीच मोडीस काढणार. बाकी इतर भागातली कामं होत असताना वलवण डॅमचं देखील आज प्रेझेंटेशन चीफ ऑफिसरांनी आम्हाला दाखवलं, चांगलं काम ते होईल. साधारणतः 8 एक कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी अंदाजित खर्चित आहे. त्या निधीकरता निम्मा नगरपालिका आणि निम्मा DPDCतून मी लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी द्यायचं त्यांना कबूल केलं आहे. आपलं बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारकाचं काम सुरू आहे, त्याला 2 कोटी 78 लाख रुपये अजून फंड त्या ठिकाणी अपेक्षित आहे. त्याबाबत वाघमारे साहेबांनी मागणी केलेली आहे. त्यांनाही सांगितलं मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये DPC झाल्यावरती साधारणतः 3 तारखेला आमचं अधिवेशन सुरू होईल आणि 15 दिवसाचं अधिवेशन झाल्यावरती DPC होईल. त्यात पहिली तरतूद 1 ते 1.5 कोटी रुपयाची मी या पहिल्या टप्प्यामध्ये करील आणि जून जुलैच्या महिन्यामध्ये दुसरा टप्पा मी साधारणतः किमान 2 ते 2.5 कोटी रुपयाची मागणी त्यांची या ठिकाणी आहे, ती 6 महिन्याच्या आत पूर्ण करण्याचा देखील त्यांना या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. इतर कामांच्या बाबत आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारकाचं काम चांगल्या पद्धतीने सुरू आहे, दगडी काम होतंय, त्याचं देखील नागरिकांनी म्हणजे आवर्जून उल्लेख केला की काम दर्जेदार होतंय. जे काम चांगलं होतंय त्याचा नक्कीच आपण उल्लेख केला पाहिजे, परंतु जिथं निकृष्ट दर्जाची कामं होत आहेत, नगरपालिकेनं ड्रेनेजची कामं काढलीत, का काढलीत मला माहीत नाही.
पूर्वीची कामं ड्रेनेजची होती, त्याला आपण बंद ह्यूम पाईप म्हणतो, ज्याला आपण RCC pipe जे आहेत ते बंद पाईपलाईनद्वारे आता पाण्याची सगळीकडे सिस्टीम चालू असताना तेच ड्रेनेज ओपन रिपेअर करायचे, मातीवरती कॉन्क्रीट करायचं, फरशी बसवायची, असं काम प्रत्यक्षात मी त्यांना कामावरती व्हिजिट करून दाखवलं. आणि तसली कामं करू नका सांगितलं तर आमचे साठे साहेब सांगतायत की नाही, ती पूर्वी DPC कामं आहेत आणि ती मंजुरी आहे. अरे पूर्वीची मंजूर असली कामं आपल्याला थांबवता येतात, आमदारांची सूचना आहे, पत्र आहे, आपण RCC बंद पाईपलाईन केले पाहिजे. आणि आता बंद ड्रेनेज सिस्टीम असताना ओपन ड्रेनेज करणार, मच्छर होणार, घाण पाणी तुंबणार, तरीसुद्धा अशा पद्धतीने कामं करणार, असं व्हायला नको आहे. इतर कामांची सुद्धा यादी त्यांच्यासमोर ठेवलेली आहे. 40-50 कोटी रुपयाची शहरातील रस्त्यांची कामं किंवा काही भागातले चौक सुशोभीकरण असेल, पुलांचं काम असेल, तलावाचं काम असेल, या सगळ्या कामांना आम्ही प्राधान्यानं पुढे घेऊन चाललोय. पण शहर सुंदर होत असताना किंवा शहरातली कामं होत असताना अनधिकृतपणानं असलेल्या टपऱ्या या सुद्धा हटवायचं काम नगरपालिकेच्या प्रशासनाचं आहे. मी एक तारीख त्यांना अल्टिमेटम किंवा एक तारीख त्यांना फेब्रुवारीची दिली होती, परंतु चीफ ऑफिसरांचा हात मोडला, खेळायला गेले होते, ते स्पोर्टमॅन आहेत असं मला कळालं, पण त्यांचा हात त्या ठिकाणी फ्रॅक्चर झाला आणि काही दिवस ते सुट्टीवरती होते. त्यांनी मला 15 दिवसाची मुदत मागितली. 15 दिवसाच्या आतमध्ये ज्या टपरी शहरामध्ये आहेत, पूर्वीपासून 10-15 वर्षापासून ज्या ज्या टपऱ्या आहेत त्या टपरीधारकांची जोपर्यंत नगरपालिका व्यवस्था करत नाही किंवा ज्याला आपण हॉकर झोन म्हणतो तो व्यवस्था करून तिथं त्यांची बसण्याची व्यवस्था करत नाही, तोपर्यंत त्यांना कुणी हटवणं हे आमच्या दृष्टीनं योग्य नाही आहे. परंतु 10 वर्षाच्या अलीकडच्या काळात किंवा आत्ता या 2-3 वर्षाच्या काळात भल्या मोठ्या मोठ्या टपऱ्या, म्हणजे तसं काय मॉल उभा केल्यासारख्या ज्या टपऱ्या उभ्या केल्या आहेत त्या टपऱ्या मात्र नगरपालिकेच्या चीफ ऑफिसरनं तात्काळ काढण्याच्या सूचना दिल्या पाहिजे, त्या काढून घेतल्या पाहिजे. आणि जर नाही काढल्या तर आम्ही आमच्या मार्गानं कसं जायचं पुढं ते सांगितले. आता त्यांनी काही आम्हाला जर सूचना केल्या असेल किंवा विनंती केली असेल तर त्याबाबत आम्ही देखील कुठंतरी त्यांनाही सांभाळून घेण्याची आमची भूमिका आहे. परंतु एकदा दोनदा घेऊ, तीनदा घेऊ, पण चौथ्यांदा कुणालाही सांभाळून घेण्याची माझी इच्छा नाही आणि मी घेणार नाही. कारण ह्या शहरातल्या नागरिकांनी माझ्यावरती सुद्धा एक चांगला विश्वास ठेवून 18,000 मताची मला ज्यावेळेला मताधिक्यानं आघाडी देतात त्यावेळेला माझी नैतिकता किंवा माझी जबाबदारी वाढलेली आहे ह्याचं देखील मला भान आहे. मग उद्याच्या काळामध्ये या शहरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्याकरता मी असेल, आमच्यासोबत स्वाभिमानी Republican Party of India, त्याचबरोबर शिवसेना किंवा इतर मित्रपक्ष असतील किंवा नागरिक असतील, या सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची जबाबदारी नक्कीच माझी आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन या शहराचा सर्वांगीण विकास कसा होईल, या नागरिकांना कसा न्याय मिळेल, हा आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करणार आहोत आणि उद्याच्या काळात चांगली कामं या शहरात होतील अशीच अपेक्षा मी देखील प्रशासनाकडे व्यक्त करतो.
आमदार साहेब, या रस्त्यावरती जो काही पूल आहे, रस्ता आहे, त्या रस्त्यावरती एक पूल तयार करण्यात आला होता PWDच्या माध्यमातून, ज्याला आपण आपल्या आमदार फंडातनं फंड टाकलेला होता. मात्र त्या पुलाच्या दर्जाबाबत मागील काही कालावधीमध्ये अनेक प्रश्न उपस्थित केले गेलेले आहेत. काय सांगा त्या संदर्भात?
काय झाले? काय झाले?
तो पूल निकृष्ट दर्जाचा असल्याचं, त्याला भेगा पडल्यात वगैरे अशा पद्धतीचे त्याच्यामध्ये आरोप झालेले आहेत.
कोण राठोड कुठे रे?
सर ते त्यामध्ये आपण सर फक्त पुलाचं काम केलंय सर त्यातलं, आणि त्यामध्ये असं म्हणजे निकृष्ट वगैरे काय नाही सर, एकदम प्रॉपर काम झालेलं आहे. आता तुम्ही बघायला गेलं ना, फिनिशिंग पण एकदम चांगलं आहे. फक्त आता कसं ते स्लॅबला सर वरती सर ते स्लरी येते ना सर, कारण सरफेस काय होतं ते सरफेस म्हणजे एकदम ते हेअर लाईनचे असतात सर, त्याला काही हे नाही सर. आणि आता त्याला काय झालं, आपलं फक्त पुलाचं काम करत होतो आपण, तर त्याला आता मागे आपण ते वेरिंग कोट काय आपल्या ह्याच्यात नाही, थोडं निधी अपुरा होता, तर ते आता आपण कॉन्ट्रॅक्टरकडनं आपण DBMPC पण आता मागच्या आठवड्यामध्ये पूर्ण करून घेतलं सर.
आणि साईडचे स्पॅन कुणाकडे? नगरपालिका करते का ती?
हो, नगरपालिकेने डांबरीकरण केलंय सर त्याचं.
नक्की काय फुल खराब आहे का साईडचे स्पॅन खराब आहे?
त्याच्यामध्ये आरोप आमदार साहेब असे झालेले आहेत की पुलाचे जे काही सळाया आहेत त्या वरती निघालेल्या आहेत, अनेक ठिकाणी भेगा पडलेल्या आहेत, पुलाचा जो स्लॅब आहे तो वर खाली झालेला आहे. त्याच्यानंतर दुसरा एक असं झाला आरोप की त्याच्यामध्ये कॉन्क्रिटीकरणच्या पुलावरती डांबरीकरण केलं गेलं, असं सुद्धा त्याच्यामध्ये हे झालेलं आहे. त्या दोन्ही याच्यावरती आणि सेकंड टाइम आपले नगर परिषदेचे अधिकारी देखील त्या ठिकाणी उपस्थित होते.
काय विषय?
नाही सर, आपण डांबरीकरण सर आपले नॅशनल हायवे सर आपल्या डांबरीमध्येच आपले वेअरिंग कोट असतात सर, आपण तसं काही हे नाही सर.
मग असं तुम्हाला कोण आहे कॉन्क्रीट रोड डांबरी केलं कोण आहे तुम्हाला असं?
आपल्या माजी नगराध्यक्षांनी त्याच्यावरती आरोप हे केलेलं आहे.
सर सगळे नॅशनल हायवे सर.
काय आता मला तुम्ही सांगा, जिथं RCC slab किंवा RCC bridge आहेत त्याच्यावर डांबरी करत नाही का? ते इंजिनियर आहेत का कोण आहेत ते?
अण्णा त्यांनी बी केलंय, कैलास नगरच्या अख्ख्या ब्रिजवर त्यांनी केलंय.
कैलास नगरच्या ब्रिजवर केलं की, कैलास नगरच्या ब्रिजवर काय केलंय?
ते कोणी नाही, ते इंजिनियर आहेत का? अहो नगरपालिकेची काय काय आता लुटमार झाली, मला आज नाही बोलायचं, जाऊ दे, झाले ते झाले, ठीक आहे, सोडून द्या. अहो ड्रेनेज ओपन ड्रेनेज करू नका, ठराविक कॉन्ट्रॅक्टर तेच काम करतात नगरपालिकेत, ते 2-3 जणांनाच कामं देतात. ही काय पद्धत आहे नगरपालिकेची, लक्ष देत नाही माझ्या. तो कोणतरी एक मुल्ला ना, काय ना
त्याचं काय
तो कोणतरी कर्म काय अग्रवाल, मला माहित नाही.
अगरवाल अगरवाल
आता ते एवढे कर्तव्य दक्ष असते तर मला त्यांना विचारा म्हणा, 80 लाख रुपये मी 2019ला आमदार झालो पहिल्यांदा कुमार रिसॉर्टपासून तर तुमच्या कामगार पुतळ्यापर्यंत जर रोड डेकोरेटिव्ह करायला 80 लाख रुपये दिले, त्याचं काय केलं माझ्या त्या पैशाचं ते तरी सांगा मला.
आमदार साहेब, एक अजून एक लोणावळेकरांसाठीचा जिव्हाळ्याचा महत्वाचा विषय, त्यामध्ये आता आपली जी काही बैठक संपन्न आहे याच्यामध्ये देखील बराच उहापोह झालेला आहे.
ते पैसेच गायब झालेत.
भांगरवाडीचा जो काही पूल आहे त्याच्यामध्ये अजूनही नागरिकांमध्ये संदिग्धता अशी आहे की नक्की हा पूल तयार होणार की नाही अजून पुढचे 5 वर्ष तरी, काय सांगाल याच्यावरती नक्की?
हे बघा, <clears throat> पुलाचं काम करताना मी त्या प्रक्रियेत मागच्या 5 वर्षात अजिबात लक्ष दिले नाही, कारण मी काय नारळ फोडाय तिथं नव्हतो. त्या पुलाच्या कामाचा माझा काही संबंध नव्हता. मी आत्ता जबाबदारी घेतली. आमदार झाल्यावरती पहिल्या दौऱ्यामध्ये भांगरवाडीचा पूल पाहिला. मी 2 महिन्यापूर्वी आमदार झालो. मी आजही तुम्हाला सांगतो की मी त्याच बाबतीमध्ये दर महिन्याला मी नगरपालिकेतून आढावा घेणार प्रत्येक कामाचा. मी 10 तारखेपर्यंत जर यांनी पुलाचं कामाला सुरुवात नाही केली, मी नगरपालिका बंद करणार, करणार म्हणजे करणार. टापऱ्यांचं पण तेच सांगतो, मी मुदत दिली होती, हात फ्रॅक्चर झाला, थोडे दिवस घरी होते, नाही टपऱ्या काढल्या, मी टपऱ्या बाहेर आणून टाकणार. मी काम करणार म्हणून मला कामाकरता निवडून दिला ना, मी करून दाखवणार. मला काय कुणाला मी मिंदा नाही आणि कुणाची काय मला हप्तेवरी चालू नाही आहे, त्यामुळे मी कुणाचा ऐकायला मोकळा नाही. शहराला सुंदर करायचं, शहरातल्या नागरिकांना सुविधा द्यायच्या, मी जबाबदारी मी बांधिली. पण तिथं अधिकाऱ्यांचं कुणा काम कुचरपणा केला तर मी काय सोडायला मोकळा नाही. आणि कामाच्या बाबतीत तुम्ही दर्जाचं सांगत असाल तर दर्जाच्या बाबतीत मी कुणालाही म्हणत नाही की तुम्ही मी चांगलं काम केलं त्यांनी वाईट केले. सगळ्यांनी त्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. शेवटी हा जनतेचा पैसा आहे. जर तुम्ही माझ्याकडे कुठली तक्रार करत असेल तर त्या बाबतीत सुद्धा मी लगेच तात्काळ आता जाऊन बघणार मी पुलाचं काम. दाता तर मला दाखवा कुठल्या पुलाची काय कंप्लेंट येते. आणि जर अशी तक्रार असेल तर पहिलं माझ्या कानावर घाला का तिथं काय फक्त शो करायला गेले होते का कुणी, काय ते पाहिलं का जाऊन त्यांनी कुणी?
हा, पाणी केली, लाईव्ह व्हिडिओ केलाय.
आणि
कसं काम आहे ते?
नाही म्हणजे शोबाजी करण्यापेक्षा पहिला मला तक्रार अर्ज करा ना किंवा आमदार तुमच्या फंडातून जे काम झालेलं आहे ते काम योग्य झालेलं नाही आहे, निकृष्ट दर्जाचं आहे, किंवा ते काम करताना आपण त्याची पाहणी करा आणि ते काम चांगलं करा. मला का नाही लेखी पत्र दिलं का फक्त शो करायला गेलं तिथं, हे बघा काम असं ना, शोबाजी नका करू म्हणा, काम करा.
खरं तसं नाही, ते तिळपापड झालं. त्यांचा जो उमेदवार होता त्या उमेदवाराचा पराभव झाल्यामुळे त्यांना असं वाटलं आता आमच्या बाजूला उमेदवार ना.
आमदार निधीतनं उपलब्ध आमदार साहेब, एक शेवटचा प्रश्न
नाही ते जाऊ द्या, राजकारण जाऊ द्या,
आमदार साहेब,
असा आहे
राजकारण काय करायचं,
आणि तो विषय आत्ता निघाला, इलेक्शन झालं, इलेक्शनच्या आधी ब्रिज झालं नव्हतं वाटतं.
ते काम काम कधी पुरं आले ते?
की राष्ट्रीय महामार्ग जो आपला लोणावळा शहरातून जातो त्याच्यामधनं अनेकदा प्रश्न आपल्या समोर आलेले आहेत. त्याचं खरं तर रुंदीकरण होणं गरजेचं आहे. सातत्याने त्या ठिकाणी अपघात घडत आहे. आता मध्यंतरी देखील 2 दुचाकी स्वार तिथे वेगवेगळ्या अपघातामध्ये ते गेलेले आहेत.
माझ्याकडनं तो विषय राहिला. मी परवा अजितदादांची चर्चा केली. दादांनी पण PMRDच्या कमिशनरना सांगितले, कमिशनरना, की आपण जो कुमारपासनं आतला रस्ता वाईट करत चाललोय पार टायगर लाईन पॉईंटपर्यंत, तो मधला जो पॅच आहे एक 600-700 मीटरचा, तर तोही म्हणजे आम्ही करतो.
बारडा साहेब. अच्छा, मसे साहेब. हो हो हो.
फक्त तुम्ही त्या व्यापाऱ्यांना नोटिसा देऊन किंवा त्यांना ते काढून घ्यायला सांगा. ते मधला पॅच आहे तो पण आपल्याला ते वाढून द्यायला तयार आहे. ते मी करतो.
वलवण टू
या पावसाळ्याच्या आत करायचा माझा विचार आहे.
आमदार साहेब, झोपडपट्ट्या वाढायला लागलेल्या आहेत. लोणावळा महाविद्यालयाच्या तिथं आज IRBचा जो पूल आहे त्या पुलाखाली सातत्याने आम्ही IRB कडे MSRDC तक्रार करतोय.
या बाबतीत कोर्ट कमिटी या ठिकाणी नेमलेली आहे. आता कोर्ट कमिटी कशासाठी ठेवली आहे, काय महिन्याला येते, काय करते मला माहीत नाही. आता नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी झोपड्या काढायच्या का मी जाऊन झोपड्या काढू? म्हणजे उद्या म्हणतील की आमदारांनी आम्हाला बेघर करून टाकलं. ही प्रशासनाची जबाबदारी ना हो.
आपण दोन वेळा काढल्या सुद्धा सर त्या, आणि आता MSRDCला आपण NOC मागितलेली आहे.
वाढताना
पूर्ण तो पॅच जो आहे.
ते तुम्ही तुमचं काढा यार, मी असल्या तक्रारी मी नाही मोकळा करायला.